रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज दहावा दिवस आणि आमची पालखी निघाली सकाळी इथून सणसर धनाजी पार्लेकर वस्ती ही लगबग सुरू आहे. सर्व इथे समोर सामान ट्रकमध्ये भरण्याची लगबग आहे. बायका बघा वर चढून आपलं सामान जे पोत्यामध्ये बांधलेलं आहे ते देतात. त्यानंतर हे आमचे रामभाऊ जे झेंडा घेऊन सर्वांना म्हणतायत चला चला. हे सगळी लगबग लगबग आहे. विद्याताई ॲज युजल सर्वांना सांगतायत सामान भरा. हम्म. कप आतमध्ये आहेत, कप आतमध्ये. हे चहा आता सकाळचा झालाय, हे कालचं जेवण शिल्लक आहे आणि ही सगळं आता रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हे आमची दिंडी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. चला, एकदम मस्त गरमागरम गोड शिरा, खूपच छान आहे. तिथं सगळ्यांचा लोकांचा सकाळचा ब्रेकफास्ट सुद्धा चालू आहे. आंघोळी, ज्यांना पाणी नाही मिळालं ते आंघोळी करतायत आणि खूपच सुंदर गोड शिरा आहे. सकाळचे आठ वीस झाले आहेत आणि इथे मस्त झुणका भाकर चालू आहे. रामकृष्ण हरी. बघा, मस्त झुणका भाकर जेवण चालू आहे. ते काय लापशी काय नाही, ठेचा आहे बघा, ठेचा बघा असा आहे हा ठेचा. जय श्रीराम. खावंसं तर लई वाटतंय. काय खावंसं खटकर साहेब, खायचंय तुम्हाला? पुढे जेवायचंय ना? किती खाणार सकाळपासून? काय काय खाल्लं? चहा झाला, नंतर भजी पाव झालं, नंतर गोड शिरा झाला, चहा झाला, बिस्किटं झाली क्रॅक जॅकची, आणि अजून हेही खावंसं वाटतंय. पण हा माऊली किती मस्त आहे बघा. हा असं असं खावंसं खावंसं वाटतंय. चला जाऊन दे, पुढं पुढं जाऊ. ते सगळे जेवायला बसले.
जय जय राम कृष्ण हरी. आता आम्ही तिथे मुद्दाम झुणका भाकर का नाही खाल्ली, तर बघा आमचा इथं ट्रक उभा आहे. हा, आणि इथे आमची आता दहा साडे दहा वाजता जेवणाची तयारी. हे बघा म्हणजे अशी तयारी चालू आहे. गरम पाणी करतायत, इथे हे लावतायत. लागलं बघा जोरात. चला, वांग्याचं वाटतं दिसतंय आज. वांग काय? वांग्याची भाजी काय? चपाती भाकरी? चपाती आज एकदम वांग्याची भाकरी, वांग्याचं कालवण, भाजी एकदम एक नंबर आहे. बघा कांदा बिंदा चिरून सगळं चाललंय. वांगी बघा किती आहे. ओके, आज चपाती आहे. हा आमचा जेवणाचा ट्रक, हे आमच्या विद्याताई ॲज युजल. आता जेवणाचं सुरू. हा काटकर साहेब चला पुढं. हे बघा विद्याताई आता कामाला लागल्या. रामकृष्ण हरी. हे बघा हे सगळे आराम करायला लागले इथं. आम्ही सुद्धा बघतो कुठं जागा मिळते. काटकर साहेब म्हणतील तिथं आराम. चला इथं फुल झालंय बघा, इथं फुल झालंय. किराणा स्टोअर मध्ये नाही देणार जागा आपल्याला, बाहेरच इथं कुठंतरी सावली खाली, हा झाडाखाली. कुठे चहाची जागा सुद्धा चांगली होती. बरं चला पुढे जाऊ. चार्जिंग सुद्धा बघायला लागेल आपल्याला. जागा मिळाली, झाडू काय मिळेना. हे बघा झाडू आला. काटकर साहेब झाडू घेऊन आले. घ्या तिथून, द्या मी इथून, नाही तर कोपऱ्यात द्या द्या द्या. हा द्या कोपऱ्यात, हा घ्या या असं झाडा चांगलं एकदम एक नंबर. येस. हा इथे आता आमचं तळवट आणि मस्तपैकी इथे आराम. Very good.
बाजूला जेवण जेवणाची व्यवस्था केली.
आणि बाजूला तिथे जेवणाची व्यवस्था, त्यामुळे आता आराम. काय माऊली, चला व्हेरी गुड, thank you. इथं आडवं पडायचं. एका तासामध्ये जेवण, आराम करून परत रामकृष्ण हरी. किती मस्त आहे. ह्याला तळवट म्हणतात, तळवट.
मस्त मस्त.
हा रेनकोट सुद्धा आहे. हा रेनकोट म्हणून सुद्धा वापर करू शकतो. चला आणा ते पेपर आहे वाचायला. आहे काय? हे बघा पेपर आहे वाचायला. अजून काय? जेवण बनतंय, चहा, ब्रेकफास्ट झालाय. आणि हा इकडे आहे की जरा जवळ.
आम्ही मगाशी बारामतीमध्ये होतो आणि बारी बारामतीमध्ये पूर्ण बारामतीमध्ये अजित पवारांचं, अजित पवार साहेबांचं वर्चस्व, अजित दादांचं वर्चस्व. एकवीस पैकी एकोणीस पॅनेल त्यांनी जिंकले, काहीतरी असतील इलेक्शन.
एकवीस पैकी वीस, एकवीस पैकी वीस.
आणि आ हा हा आणि महत्वाचं म्हणजे शरद पवार साहेबांचा कुठेही आम्ही फोटो पाहिला नाही.
कारखान्याचं कुठलं तरी आहे ते.
रामकृष्ण हरी. या.
रामकृष्ण हरी.
ही डॉक्टरांची मोफत वैद्यकीय सेवा आहे. हे सगळे डॉक्टरचे काय. तर माझ्या पायाला, माझ्या पाया डाव्या पायाच्या करंगळीला फार जखम झाली आहे. तर बघू आता डॉक्टर काय करतायत. अगं मला ड्रेसिंग करायचंय, तर मला खुर्चीवर वगैरे बसून देणार ते. सॉक्स घातले तर चालतील का बघा. बघा कर हे इथं हे एवढं हे काही नाही आहे एवढं, हे बसलंय. हा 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 हा.
सर, बिटाडीन आणि हे द्या एच टू. चैतन्य सर.
अ, माऊली झोंबत नाही ना?
नाही नाही, जास्त काय नाही होत.
आ, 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 आ.
पलीकडे जाऊ काय मग त्रास देत नाही बाबा.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आ आ आ आ आ. जय जय राम कृष्ण हरी, जय जय.
थोडस थोडस बस क्लीन करू द्या मला, क्लीन करू द्या मला, बस क्लीन करू द्या मला.
आ, आ,
बस थोडस बाबा, थोडस सहन करा.
आ, आ.
आणि चप्पल काढू नका जाताना आता.
आता मग हे खाली फोड नाही का याची?
नाही.
सॉक्स तर नाही ना घालायचे? सॉक्स घातले.
सॉक्स नका घालू, त्यानं पाणी सुटेल, जखम परत हिरवी राहील.
हा हा हा
जखम कोरडी ठेवायची आपल्याला.
बापरे,
शुगर वगैरे काय?
थोडी आहे.
शुगर आहे?
औषध द्या कुठलं तरी.
हो देतो.
हो, पण ती जखम आता झाली, पहिली नव्हती. झोंबेल काय नाही? नाही ना?
नाही नाही, जास्त काय, थोडस थोडस. हे नाही जास्त त्रास करत, हे नाही जास्त त्रास करत, हे जास्त त्रास नाही करत.
हा हा, आला आला आला.
माऊली कुठून आपण?
सातारा, मुंबई. निघायला नाही ना निघणार ते?
फक्त पाय कोरडी ठेवायची माऊली,
किती दिवस?
फक्त पाय कोरडी ठेवायची. आता पुढची नेक्स्ट मेडिकल पॉइंट आला ना, मेडिकल चेकअप, परत चेंज करून घ्या.
हा, परत चेंज करू का?
फक्त जखमेची फक्त जखमेची काळजी घ्या, कारण तुम्हाला शुगर आहे.
हा हा. सँडल घातली तर चालतंय का?
हो चालेल, फक्त भिजलं नाही पाहिजे ते.
हा.
सर सर त्यांना अँटीबायोटिक द्यायची का?
रामकृष्ण हरी. काय डॉक्टर नाव?
रामकृष्ण हरे. पंकज राठोड.
पंकज राठोड. Thank you.
me doctor नाही, मी स्टाफ नर्स आहे.
अच्छा, thank you, thank you everybody, thank you.
Welcome.
Ramakrishna Hari. Jai Jai Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. माझी जखमेला तुम्ही ड्रेसिंग केलं, धन्यवाद, thank you. मगाशी मी मेडिकलच्या त्या फर्स्ट एड सेंटरला जाऊन माझ्या करंगळीला मी सगळं ड्रेसिंग करून घेतलं आणि इथे जरा थोडं शांत असं वाटलं, सावली असल्यामुळे मी इथे येऊन बसलो. दोन खुर्च्या मिळाल्या तशा चांगल्या. आणि हे मगाचचं ड्रेसिंग ते आता नंतरच काढेन.
आता दुखत नाहीये एकदम ओके. सांगितलं फक्त ओलं करू नका. परत पुढच्या सेंटरला जाऊन मी ते परत ड्रेसिंग चेंज करेल. आता बिलकुल त्रास होत नाहीये. रामकृष्ण हरी. आम्ही ही जी मुलगी आहे छोटीशी, तिच्या घरामध्ये आम्ही बाजूला बसलेलो आहे. आणि नाव काय ग तुझं?
स्नेहल.
स्नेहल. स्नेहल, तुझ्या घराच्या इथं जवळ बसलोय, बरोबर आहे?
हम्म.
आता थोडा वेळ तुला माहिती आहे मोबाईल कसा चार्ज करतात? मोबाईल चार्जिंग कसं करतात माहिती आहेत का? त्या
चार्जिंग लावते ती आणि त्याला मोबाईलला जोड.
इथं लावतायत, मोबाईलला जोडतायत, बरोबर आहे. आता मी इथं एक अर्धा पाऊण तास आहे, तर माझा मोबाईल तुमच्या घरी चार्जिंग करणार का?
चार्जिंग नाही.
नाही, माझ्याकडे आहे की वायर बियर सगळं आहे.
हम्म.
म्हणजे असं प्लग मध्ये जाऊन लावायचं.
आई आई तिथे तुझं आहे ना, सांगा ती मोठी दिदी येईल तुला.
हा आहे की. हा, मग मोठ्या दीदीला बोलवतेस का? हा चल, बाय स्नेहल.
हो.
बाय का.
बाय.
दुपारचे तीन वाजले आहेत, खूप गरम होत आहे, उन्हाळा खूप आहे इथे जाणवत आहे. आणि इथे विसावा देणार हे चांगलं झाड आहे. ह्या झाडाच्या खाली बघा कसे सगळे विसावलेत, किती सुंदर. So see the importance of the trees. Okay, दोनशेच्या वर लोक इथं आराम करतात. चला चला, कलिंगड खाऊया, कलिंगड. त्या गरमीमध्ये कलिंगड खाऊया. माऊली, कलिंगड द्या ना, दोन प्लेट द्या, दोन plate. Ramkrishna Hari. Muslim charitable trust तालुका इंदापूर यांच्या वतीने शिरकुर्माचं वाटप. कुठे आहे शिरकुर्मा? हा बघा शिरकुर्मा. अरे वा, गरम आहे. रामकृष्ण हरी. आज एकोणतीस जून, दिवस दहावा, मला वाटतं दहावाच. आणि तुम्ही बघू शकता की आमची निमगाव केतकी या माळी वस्तीवर आमचा मुक्काम होता आणि हे सगळेजण आता तयारी करतायत.
सगळेजण तयारी करतायत जायची. सगळी लगबग लगबग सुरू आहे. आता पुढचा मुक्काम आहे इंदापूर. सगळे इथंच झोपले होते. रामकृष्ण हरी.